नमस्कार नमस्कार नमस्कार. आनंदाई शनिवारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत स्वागत स्वागत. या अंतर्गत आपण वेगवेगळे उपक्रम तर घेतोच, त्यापैकी माझ्या मैत्रिणीने एक छोटीशी नाटिका बसवली आहे. त्याचे नाव आहे मोठं काळीज. अर्थातच आमचे गुरुजी म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं. आपण या नाटिकेमधून नक्कीच काही ना काही नवीन तर शिकूच. तर चला बरं आपण पाहूया की त्यांनी ही नाटिका कशी बसवली आहे.
आई, ए आई, तू काय करत आहेस ग?
काय झालं ग? मी स्वयंपाक करत आहे.
आई, मला ना तुला ना एक विचारायचंय.
विचार.
खरंच विचारू?
विचार मग सोन्या.
मागच्या वेळी तू रागवलं होतंस, खरंच विचारू?
आता नाही रागवणार. जे विचार ते पटकन विचार. बघ ना किती उशीर झाला, मला स्वयंपाक करायचा आहे.
आई, ते
अगं मैत्रिणींनो, तुम्हाला माहितीये का काल आमच्या शेजारच्या काकूला हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक.
खरंच?
बापरे. हो. हाय ममता, बघा ना आज मी किती छान हेअरस्टाईल घालून आले.
हाय ममता.
वा ममता, किती छान. ममता, हे हेअरस्टाईल तुला कोणी घालून दिली बरं? ही हेअरस्टाईल मला माझ्या आईनं घालून दिली. तुला पण घालायचं असेल तर तुला पण घालून दे. येईल मी, मी जाते आता. बाय ममता.
मैत्रिणींनो, तुम्हाला माहितीत का आमची शेजारचे ते का त्यांना हा त्यांना पोलीस पकडून नेले आणि म्हणे त्यांनी त्यासाठी पन्नास हजार भरले.
खरं?
हा, कोणाला सांगू नका बरं.
नाही. बघा मैत्रिणींनो, आज मी किती छान ड्रेस घालून आले. वाव दीक्षा, किती छान. ममता, तुला माहित आहे का हा ड्रेस माझ्या पप्पांनी आणलाय. परवा माझा बर्थडे आहे म्हणून आणलाय. वाव दीक्षा, तुझा ड्रेस किती छान आहे आणि तुझ्या वडिलांची चॉईस किती छान आहे. Thank you ममता. वाव दीक्षा, तुझा मला ड्रेस फार आवडला. मग दीक्षा, मला पण तुझा ड्रेस फार आवडला. Thank you श्रावणी. मैत्रिणींनो, आता मी आपल्या मॅडमला दाखवून येते. बाय बाय. अगं श्रावणी, आपल्या या सुंदरीला काय झालं ग? काय माहित बुवा, काय झालं असेल आपल्या या सुंदरीला?
चला आता घरी जाऊया.
चला.
असं झालं होय?
होय. आणि आई, आमचे सर नेहमी म्हणतात दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं, म्हणून माझी शंका आहे, मला काळीज आहे की नाही ग?
बाळा, सगळ्यांनाच काळीज असतो. तुला जर नसतं तर तू इथे बसली असतीस का?
जा, तुला काही पण कळत नाही. मग तो काळीज आहे तर छोटा आहे की मोठा आहे ग?
बा, मला नाही माहिती काळजा बिजाचं.
पण आई, मला खोकला झाला, ताप आली किंवा सर्दी झाली तर तू कोणता ना कोणता उपचार काढतेस ना ग? यावर पण काढ ना.
मला माझ्या आईने जितकं शिकवलं ते मी तुला सांगते. मला नाही माहित त्या काळजाचं. बाळा, तू एक काम कर, तू तुझ्या वडिलांना विचारून ये.
जाई, तुला काहीच कळत नाही. आता मी माझ्या लाडक्या बाबांनाच विचारते.
बाप बापरे, काय झालं या पोरीला? कोणत्या बुवाने जादू तर केली नसेल? हं.
बाबा, ओ बाबा, बाबा, काय करत आहात हो तुम्ही?
काय झालं? अगं बघ ना, चक्क माझ्या मोबाईलला ताप आलाय, ताप.
काय पण बाबा, काय पण म्हणता बाबा, आणि नेहमी असं होता. मोबाईलला कधी ताप येतो का? जास्त वेळ मोबाईल पाहिल्याने गरम झालाय तो.
बरं ते सोड, पण तू आता काय म्हणत होतीस?
बाबा, काही दिवसापासून ना मला ना कोणाला चांगलं म्हणावं असं वाटत नाही. माझे गुरुजी म्हणतात दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं. मला शंकाच आहे, मला काळीज आहे की नाही हो?
अगं वेडे, तुला जर काही नसतं तर इथे बसली असतीस का?
जा बाबा, तुम्हाला पण काही कळत नाही. आईने पण ते सांगितलं. बरं बाबा, तो काळीज आहे तर छोटा आहे की मोठा आहे हो?
अगं वेडे, मी थोडी डॉक्टर की गेले आहे, मी थोडी डॉक्टर डॉक्टर आहे.
बाबा, माझ्या ओळखीचे ना एक डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया का? नवीनच जॉईन झालेत ते.
हो चल जाऊया. अगं जानके, मी चिंटीला घेऊन दवाखान्यात चाललोय, माझं पॉकेट घेऊन ये.
थांबा थांबा, येते येते.
अगं चिंटी, तुझ्याला तर डोकंच नाही, काय बी करून ठेवते.
जा बाबा, तुम्ही काय पण सांगता. माझे पूर्ण घराचं काम करते, स्वयंपाक करते, त्यातल्या त्यात आपला सांभाळ बी करते. काय पण म्हणता तुम्ही.
अगं चिंटी, तू तर माझ्याहून मोठी झाली.
तुम्हाला काय माहित, मी माझ्या आईवर गेलीये.
अगं जानकी, आणखी
हे घ्या तुमचं पॉकेट.
चला.
चल. थांबा थांबा थांबा. बापरे ईश्वरी, कुठे चालली? तुला काहीतरी झालं विलं नाही तर?
नाही ग श्रावणे, ते तू तुला माहिती ना, काही दिवसापासून मला कोणाला चांगलं म्हणा असं वाटत नाही, म्हणून म्हणते डॉक्टरांकडे जाऊन येऊया.
बापरे, काही तपा तपासणार पण डॉक्टर असतो?
होय, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे चालत. बरं, येऊन कळवते तुला, जातो आम्ही.
डॉक्टर आहेत का?
हो आहे मधी. थांबा, मी त्यांना सांगून येते. डॉक्टर, बाहेर पेशंट आले,
त्यांना मध्ये पाठवून दे.
डॉक्टर तुम्हाला मध्ये बोलत आहेत.
डॉक्टर, काय झालं? डॉक्टर, तुम्हाला माहित आहे का, या जगामध्ये एक नवीनच प्रश्न निघालाय.
कोणता?
अहो डॉक्टर, माझ्या मुलगीला काय जाय की नाही ते तपासा, तर तो आहे तर छोटा आहे की मोठा आहे? बापरे, काय प्रश्न आहे हा? तुमचा दिमाग काय भ्रष्ट झाला आहे का? काय तुम्ही डोक्यावर पडला आहात का? अहो डॉक्टर, ते माझ्या मुलगीचाच प्रश्न आहे, तुम्ही त्याला सांभाळा, मी जातो बाहेर. बरं. ए बाळा, इकडून बस.
डॉक्टर, मला ना तुम्हाला एक विचारायचंय.
विचार.
खरंच विचारू?
एक नाही दोन विचार बाळा.
रागवणार तर नाही ना?
नाही.
खरंच विचारू?
बाळा, तुला विचारायचं तर विचार, मी आधीच तुझ्या प्रश्नाने पागल झालोय.
बरं डॉक्टर, विचारते हा. डॉक्टर, ते काय आहे की काही दिवसापासून मला कोणालाच चांगलं म्हणावं असं वाटत नाही आणि आमचे सर म्हणतात दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं, म्हणून मला प्रश्नच पडतोय, मला काळीज आहे का नाही हो तपासा ना.
बाळा, तुला जर काळीज नसतं तर तू इथं उभी असती राहिली असतीस का?
जा डॉक्टर, तुम्हाला पण काही कळत नाही. माझ्या आई आणि बाबाने ते सांगितलं आणि तुम्ही पण तेच सांगताय. बरं, तो काळीज आहे तर छोटा आहे की मोठा आहे हो?
हे बघ बाळा, जन्मल्यापासून तर मृत्यू पावेपर्यंत सगळ्यांचा सारखाच काळीज असतो.
सारखाच असतो?
हो.
मग तो कुठं असतो? इथं की इथं? मला काही कळतच नाही बुवा.
हे बघ बाळा, सगळ्यांचं एकाच जागेवर असतो, तो असतो डाव्या बाजूला इथं.
इथं?
हो.
म्हणून इथून सारखी धड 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 असा आवाज येतोय.
हो.
मग ही धड धड कधी बंद होईल हो?
बाळा, मी तुला एक सोपा उपाय सांगते.
सांगा की.
तुमच्या घरी वाटी असेलच.
खूप साऱ्या वाटी आहेत घरात, इकडून तिकडे वाट्याच वाट्या.
बरं, ती त्याच्यातली एक वाटी घ्यायची, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यात आपली नाक बुडवायची.
हा. हा. डॉक्टर आहात की दुश्मन आहात हो तुम्ही? मरून जाईल ना मी.
मग त्याच्यापेक्षा दुसरा उपाय
सांगा की.
तुमच्या घ तुमच्या आईकडे साडी असेलच.
हो, कोणती पाहिजे तुम्हाला? लाल, पिवळी, हिरवी, निळी, कोणती पाहिजे?
त्याच्यातली एक साडी घे, फॅनला बांध आणि गळ्यातलं तो फास गळ्यात टाक, नंतर धडधड बंद.
हम्म. अहो डॉक्टर, वेडा झालात का तुम्ही? मरून जाईल ना मी.
पालत्या घड्यावर पाणी. हे बघ बाळा, मला तुला हेच सांगायचं होतं. मी तुला सांगितले वरील उपचार आपल्या शरीरावर करून घ्यायचे नाही.
मी काय तुम्हाला येडी दिसते का? शहाणी आहे मी. माझी आई म्हणते शहाणा आहे माझं बाळ.
प्रश्न विचारते वेडे आणि म्हणते आहे शहाणी.
जा, तुम्हाला काही कळतच नाही. पण डॉक्टर, मला ना तुम्हाला अजून एक विचारायचंय.
विचार.
खरंच विचारू?
विचार.
रागवणार तर नाही ना?
बाळा, तुला विचारायचं तर विचार. माझं आधीच तुझ्या प्रश्नानं माझं डोकं पागल झालंय.
डॉक्टर, मी ना आमच्या शाळेतल्या पुस्तकात एक चित्र पाहिलं, त्याला हृदय म्हणत होते. तर हृदय कसं असणार? त्याला सारख्या इकडून तिकडून इकडून तिकडून पाईपाच होत्या.
माय, त्यांना पैपा नाही, त्यांना नस म्हणतात. त्या इकडून तिकडून रक्तवाहन करतात. पालत्या घड्यावर पाणी.
रक्तवाहन करतात वय?
हो.
आणि डॉक्टर, आमच्या घरचा जर पाईप लिकेज झाला ना तर मी तलचा पाईप काढून लावेन तिथे.
काय बाळा, तू पण तुझ्या वडिलांसारखी सारखी चेष्टाच करते.
डॉक्टर, मला ना तुम्हाला अजून एक विचारायचंय.
विचार.
डॉक्टर, तुम्ही सर्व काही सांगितलं, पण मधी मधी पालत्या घोड्यावर पाणी असंच का म्हणत होते?
हे बघ बाळा, मी सकाळी उठल्यापासून मी माझ्या नवऱ्याला सांग सांगते की तू पैसा वाया घाल पैसे वाया घालत जाऊ नको, तरी तो माझा ऐकतच नाही. तो पैसेच वाया घालत राहतो. म्हणून म्हणते पालत्या घड्यावर पाणी.
जाऊ द्या डॉक्टर, तो तुमच्या घरचा प्रश्न आहे. मला ना तुम्हाला अजून एक विचारायचं.
विचार.
माझा प्रश्न ना मला काही नीट कळलाच नाही.
हे बघ बाळा, दुसऱ्या आता या जगात दुसऱ्याला चांगलं म्हणा म्हणायचं याच्यावर औषध नाही.
हे बघ बाळा, जर कोणी जर चांगली मेहंदी काढली असेल तर तू त्याला छान म्हणायचं आणि जर कोणी जर छान ड्रेस, हे बघ बाळा, आता तू किती छान ड्रेस घातलाय.
हम्म.
मी मी तुला म्हण, वा ईश्वरी, तू किती छान ड्रेस घातलास, तुला छान वाटलं की नाही?
हो.
मग तू असं दुसऱ्याला छान म्हणायचं. तू असं म्हणत गेली तर तुझी प्रॉब्लेम आपोआप बंद होईल. आ- समजलं का तुला?
होय डॉक्टर, समजलं मला. तुम्ही काय, तुम्हाला काय मी वेडी दिसते का? शहाणी आहे मी, वर्गात टॉपर आहे.
बोलते मी शहाणे, म्हणते गाढवासारखी.
जाऊ द्या डॉक्टर, सर्व काही सांगितलं पण तुम्ही तुमचं नावच नाही सांगितलं.
माझे नाव डॉक्टर झटका, दोन मिनिटात देतो बिमारीला फटका. तुझ्या पण बिमारी बिमारीला दिला का नाही फटका? चला आता इथून सटका.
बरं, येते डॉक्टर मी.
ओ my, पुन्हा येऊ नको. माझा आधीच तुझ्या प्रश्नानं माझं डोकं पागल झाला.
बरं बरं, ये.
पुढच्या पेशंटला पाठवून दे.
हो. बाबा बाबा, डॉक्टर म्हणले मला काळीज आहे आणि असं सुद्धा म्हणले जन्मल्यापासून ते मृत्यूपायापर्यंत सगळ्यांचं एकसारखंच काळीज असतं.
बरं बरं, तुझं आता मिटलं, चल आता घरी जाऊया.
चला. श्रावणी श्रावणी श्रावणी, मला ना तुला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे.
सांग बरं.
मी काल दवाखान्यात गेलते ना, तेव्हा डॉक्टर म्हणले तुला काळीज आहे आणि असं सुद्धा म्हणले जन्मल्यापासून ते मृत्यूपायापर्यंत सगळ्यांचं एकसारखंच काळीज असतं.
हो. आता मला काही झालं ना मग मी त्याच डॉक्टराकडे जाणार.
बरं बरं, येते मी आता.
बाय.
कळालं का मित्रांनो, या जगामध्ये काळीज मोठं होण्यासाठी एकही औषध नाही. जर आपल्याला आपला काळीज मोठा जर करायचा असेल तर आपण आपल्या मनानं जर एखाद्याने छान ड्रेस घातली असेल, जर एखाद्याने मेहंदी छान काढली असेल, तेव्हा आपण आपल्या मनानं त्याला चा- चांगलं म्हणायचं, तेव्हाच आपलं काळीज मोठं होईल. तेव्हाच तर आपण म्हणू ना की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं.
धन्यवाद.
धन्यवाद.